नमस्कार, माझं नाव अनुष्का उदय एंडे.
हां, न
हे मी मुद मोदक बनवले नाचणीच्या पिठापासून आणि बिटापासून. म्हणजे वरचं सार जे भाग आहे तो नाचणीच्या पिठाचा बनवला आहे. आतलं सारण आहे ते आपण कोकणात किंवा इतर ठिकाणी मोदकामध्ये खो खोबरं वापरून करतो, तर त्याच्यात मी बीट वापरून त्याचं सारण बनवलं आणि अशा प्रकारे ते मोदक बनवले उकडीचे.
म्हणजे हे उत्तम सात्विक आहे, तुम्ही नाचणीचं केलेलं आहे.
हा हा नाचणीपासून केलेलं आहे, म्हणजे आरोग्यासाठी एकदम छान असं असं बनवलेलं आहे, म्हणजे सात्विक आहे.
धन्यवाद, ऑल the best.
उम्मी सामाजिक आणि शैक्षणिक ट्रस्ट त्या चालवतात आणि अशा समाजसेवेशी जोडलेल्या अजिताजी आपल्यात आहेत. मी पूजाताईंना, सौ पूजाताई विचाऱ्यांना, सौ पूजाताई शिंदे विचारे यांना मी विनंती करेन त्यांनी मंचावर यायचं आहे
ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव शीतल पाटील आहे.
आणि अजिताजी आपणही मंचावर यायचं
बरं, या
मी
आहे.
दोन हजार पंचवीसच्या
एकूण हां.
एक छोटंसं प्रेमाचं प्रतीक आणि आपला
खाद्य महोत्सवामध्ये पहिल्यांदाच आलाय का?
हो हो मी आज पहिल्यांदाच पा
पहिल्यांदाच आलाय. मग तुम्ही आता हे हे काय
आमच्या
पार्टिसिपेंट झाले.
स्पेशल काय बनवलंय?
कळवा महोत्सव दोन हजार पंचवीस तर्फे आपला सत्कार इथे आम्ही करू इच्छितो.
आज मी बीट आणि नाचणी, मिलेट म्हणजे आज नाचणी म्हणजे मिलेट आहे, तर त्यापासून एकूण दहा पदार्थ
जोरदार टाळ्या
जर आप-
बन
आमच्या
आपल्या प्रेक्षकांसाठी काही सांगाल, काय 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 केलं
हां.
सत्कार मूर्तींना.
ते?
सांगते ना जरा. हां.
सौ पूजाताई शिंदे विचारे त्यांचा सत्कार करतायत.
हे नाचणी आणि बीटाचा रस घालून बिस्किटं बनवलेली आहेत. ही ओव्हनमध्ये बेक केलेली आहेत. ह्या स्टिक केलेल्या आहेत, या पण बेक केलेल्या आहेत. आणि बीट आणि नाचणीचं हे डीप केलेलं आहे.
धन्यवाद ताई.
ही नाचणीची मिठाई केली आहे नाचणी आणि बीटापासून. आणि ह्या साटोऱ्या केलेल्या आहेत.
संघर्ष आयोजित आपल्या लाडके
याला काय बोलतात?
खवा घातलाय. साटोऱ्या या खवा घातलेला आहे आणि नाचणी आणि बीटाचा रस आहे.
आवडते सर्वांचे परिचयाचे असे आपल्या विभागातील आमदार डॉक्टर जितेंद्रजी आव्हाड यांच्या संकल्पनेतून सादर होत असलेलं कळवा महोत्सव दोन हजार पंचवीस यंदाचं हे पाचवं वर्ष आणि हे पाचवं वर्ष एका
आणि ह्या शिरवळे केलेले आहेत त्याचे. आणि आता मी इथे चाट करणार आहे. म्हणजे ह्या बीटाचा आणि नाचणीच्या पुऱ्या बनवलेल्या आहेत. आता त्याच्यावरती सगळं हे करणार आहे. आणखीन इथे मी बीटाची एक आवळा घालून
घ्या ना, वर घ्या, वर घ्या,
अनन्यसाधारण महत्वाचं आहे, कारण का हे निवडणुकांच्या
सोप केली आहे. ही सोप केलेली आहे.
वरती वरती. हा, बोला.
रणधुमाळीचं आहे आणि
हे काय आहे?
अतिशय पौष्टिक आवळा हा आयुर्वेदामध्ये आवळ्याला खूप महत्व आहे आणि आपण त्याचा आता हिवाळ्यामध्ये खूप वापर करायला हवा.
म्हणूनच की काय की आपल्याला दोन तरुण तडफदार उमेदवार लाभलेले आहेत, सौ पूजाताई शिंदे विचारे आणि श्रीयुत अभिजित पवार.
म्हणून मी बीट घालून त्याच्यापासून सुपारी बनवली आहे. तर अतिशय पौष्टिक आणि सुंदर आहे. आणि प्रत्येक
तरुण तडफदार उमेदवार,
हे काय हे
पदार्थ
एकनिष्ठ कार्यकर्ते,
काय स्पेशल?
हा रॅप बनवणार आहे मी नाचणी आणि बीटापासून.
नवीन विचारांचे उमेदवार आणि म्हणूनच हे दोघेही
बीटाचे कटलेट केलेले आहेत.
हे काय?
आपल्या समोर निवडणुकीच्या वेळी ह्या रिंगणात येणार आहेत.
हे हे केले, क्रॅकर केलेले आहेत.
आपण त्यांना भरभरून मतांना विजयी करायचं आहे.
क्रॅकर ओव्हन मध्ये केलेले आहेत. ही मिठाई आहे, गुलकंद आहे
जी
कशाचे, कसली आहे,
आतमध्ये,
गर्दी आपल्याला
कसली मिठाई आहे?
नाचणी आणि बीटापासून.
ह्या कळवा महोत्सवात दिसते
नाचणीपासून केलेली आहे.
हा, नाचणी आणि बीटापासून.
ओके ओके.
तशीच नेमकी गर्दी आपल्याला मतदान केंद्रावर आणायची आहे आणि सर्वांनी त्यांना विजयी करायचं आहे.
आणि इथे मी आंबील आहे, ते अजून माझं हे करायचंय, घालायचंय त्याच्यामध्ये.
ही स्पेशालिटी आहे का हे?
कारण करोना काळापासून जे करोना योद्धे होते त्या करोनात योद्ध्यासारखं काम आमच्या सौ पूजाताई शिंदे विचारे यांनी केलेलं आहे.
हे आहे ना साटोरी.
बाद में खाना भी परोसने वाले हैं, तो मजे ही मजे आज शाम के मजा आहेत.
धन्यवाद.
मी नेहमीच म्हणतो की कार्यक्रम जरी बसून बघायचा असला
शैलजा गोसावी.
हा, तुमचं नाव काय?
शैलजा शैलजा गोसावी.
तरी तो उठून दिसतो आपल्यातील काही
अच्छा,
नाचणी आणि पिठा
उपस्थितांमुळे.
तुम्ही काय बनवलं, काय स्पेशल काय आहे?
धन्यवाद मनोजजी
हा.
नाचणी आणि पिठापासून आंबोळ्या तयार केल्या आहेत आणि चटणी आहे आणि नाचणीची बिस्किट आहे.
आणि धन्यवाद शलाकाजी. अजून एखादं गाणं घेतलं तरी चालेल, तयारी ठेवा.
हो का?
कार्यक्रम जरी बसून बघायचा असला तरी हाय हाल कैसा है जनाब का,
नाव तुमचं नाव सांगा.
माझं मंजिरी मंजिरी प्रदीप जोशी,
तुम तो मचल गए
तुम्ही काय स्पेशल काय बनवलंय?
कळव्याला.
स्पेशालिटी काय आहे याच्यामध्ये?
पीठ आणि नाचणीचं हे सगळं मिक्स आहे.
हे काय आहे?
हे सात कप्याचा घावणं आहे.
हा, ओके.
हे सूप आहे.
अच्छा.
हे अं, रस आहे. हे अं, शेवया आहे. शेवया रस आणि हा सूप आहे. हे आंबील आहे. हे सूप आहे.
नाव सांगा.
माझं नाव वेदिका देसले आणि मी हे सगळं पहिल्यांदाच केले, म्हणजे पहिल्यांदाच आले आणि हे माझ्यासाठी नवीनच आहे, पहिल्यांदाच केलंय.
काय काय केलंय?
हे इडली आहे, आप्पे आहे, हे टिक्की आहे, डोसा आहे.
सुनो जी सुनो
अमृता अमर लोखंडे. अमृता अमर लोखंडे.
आहा पगली
नाचणीचे लाडू आहे.
तुमचं नाव तुमचं नाव काय?
सई सावंत.
हा,
सई सावंत. नाचणीचे लाडू आहे, नाचणीचा उपमा आहे, बिटाची भाजी आहे आणि नाचणी बीटचे थालीपीठ.
कभी कुछ कहती है कभी कुछ
नाव काय तुझं?
क्या ख्याल है आपका,
अमृता अमर लोखंडे.
फिसल
मी मोमोज बनवले आहे. नाचणी पीठचे मोमोज आहे, नाचणी पीठचे चॉप आहे आणि नाचणी पीठचा हलवा आहे.
बहकी
मी शैला महेश माळसे. मी नाचणीची बिस्किटं बनवले आणि नाचणी पीठचे बिस्किट बनवले.
क्या ख्याल है आपका,
नाव सांगा.
स्मिता खराडे.
यूं ही फिसल गए आ,
तुम्ही आता हे स्पर्धेला उतरलेत, ते काय बनवताय तुम्ही?
हे नाचणीचे थालीपीठ, नाचणीचं डायबेटीसचे सलाड, नाचणीचं सूप,
क्या ख्याल है आपका, यूं ही फिसल
चटणी आणि नाचणीच्या पिठाचा जाम, नाचणी आणि खजुराचे लाडू आणि बिटाची भाजी.
ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव सोनी, मी कळव्यामधून आहे आणि मी नाचणी बीटरूटचे वे वेजी डोनेट केलेले आहे.
बरं, तुम्ही आता हे ब- जे बनवताय, हे जो पदार्थ बनव, काय बनवताय?
वेजी बीटरूट नाचणी donut.
Okay, thank you, all the best.
I don't know, don't know what you say, but I want
नाव सांगा, नाव.
मी वीणा प्रभू. मी अ, नाचणीचं पीठ आणि अ, हा, नाचणीचं पीठ आणि बीट घालून हलवा बनवतो.
काय बनवलंय तुम्ही?
I want you in the name of love. I want to.
नमस्कार, माझं नाव सौ आदिती देवेंद्र कदम. आज मी केलेले आहेत नाचणी पिठाची कटलेट, नाचणी पिठाची शेवपुरी आणि त्या शेवपुरीतल्या ज्या पुऱ्या आहेत त्यांना वेगवेगळ्या फ्ले फ्लेवरचे मसाले देऊन त्याचा स्नॅक्स बनवले.
तुमचं नाव काय ताई? तुमचं नाव?
मी ह्याची आई आहे. माझं नाव मंजिरी मिलिंद गोरे. मी विश
माझे नाव सौ माझे नाव सौ कोमल कांबळे. मी नाचणी आणि पिठाचे थालीपीठ केले आणि वडी केले.
काय बनवलंय?
नाचणी आणि पिठाची वडी केले आणि चीज बॉल केले.
I don't know, don't know what you say.
माझं नाव नयना काटवले. मी नाचणी आणि पिठाचा केक केलाय आणि ड्रायफ्रूटची मिठाई.
काय केलंय तुम्ही? काय बनवलंय?
सांगितलं ना, नाचणीचा केक, नाचणी आणि पिठाचा केक आणि नाचणी आणि ड्रायफ्रूटची मिठाई.
सुजाता रावलो. हे रागी लड्डू.
नाव?
सुजाता रावलो. रागी लड्डू, beetroot cutlet, beetroot cutlet, ragi laddu.
Hey, I don't know what you say.
नमस्कार, माझे नाव मृणाल पवार आहे. मी खारेगावमध्येच राहते. मी पौष्टिक बिटाचे डोसे केले. नाचणीचा आंब आंबील पारंपरिक पद्धतीने केलेला आहे. आजी करत होती तसंच केलेलं आहे. आणि ह्या कोथिंबीरच्या वड्या, नाचणीचा केक पण सोबत रायता पण आहे. Thank you.
आणि आजचा हा आपल्याला मंच जो मिळवून दिलेला आहे, आमचे राजू दादा समोर बसलेलेच आहेत.
आणि सौ पूजाताई शिंदे आपल्यासमोर यांच्या
मी नूडल बनवले, नूडल नूडल
काय काय कसं कसं केलंय, काय काय केलं त्याच्यामध्ये, काय काय आहे?
सगळ्या प्रयत्नातून आणि परिश्रमातून कळवा महोत्सव दोन हजार पंचवीस आज यंदाचं हे पाचवं वर्ष आणि ही कला आणि आजची संध्याकाळ आपल्यासमोर सादर होते आहे.
त्याच्यामध्ये भरपूर व्हेजिटेबल घातले मी भरपूर. अं, म्हणजे हे
पुढचं गाणं आमचे दुसरे लाडके आणि गुणी गायक मनोजजी आणि शलाकाजी घेऊन येत आहेत.
मशरूम मशरूम, सिमला मिरची तीन टाईपची, रेड, येलो, ग्रीन आणि कांदा घातले आणि बी बुट्टा आणि सिमला.
आहेत तिथं स्पर्धकांची जमवाजमव सुरू आहे, त्यांची सगळी सामान बांधणी आहे.
हे बीटचे कोफ्ते आहेत,
मला वाटतं आम्हाला श्रुतीताई आदेश देतील आणि मग आपण कलेला, पाककलेला स्पर्धेला सुरुवात करू.
मस मसालेदार बीटचे कोफ्ते आहेत आणि ह्या पुऱ्या आहेत बीटच्याच आणि ह्या नाचणीच्या भाकऱ्या आहेत आणि ही बीटची म्हणजे कोशिंबीर.
आपण उत्कृष्ट असा छान प्रतिसाद देत आहात आणि खूप बघून बरं वाटतंय. मला वाटतं ते होण्या अगोदर गाण्याची नेमाडेजी खूप सुंदर. नेमाडेजी आमच्या विनंतीस मान देऊन इथपर्यंत आले. बरेचसे आमच्या नेमाडे.